सर्वोच्च न्यायालयाने काल वीस फेब्रुवारीला चंदीगड महापौर निवडणुकीबाबत निर्णय देताना आम आदमी पक्षाचे उमेदवार कुलदीप कुमार यांना विजयी घोषित केलं. महापौर निवडणुकीत अवैध ठरलेल्या आठ मतपत्रिका ह्या वैध असल्याचं म्हणत सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक असा निर्णय दिला. यासोबतच निवडणूक निर्णय अधिकारी अनिल मसिह यांना न्यायालयाच्या अवमानाची नोटीस देखील बजावण्यात आली आहे. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीची ही बातमी देशभरात चर्चेचा विषय होतीये. त्याचं कारणही तसंच आहे. ज्या दिवशीपासून निवडणूक झाली तेव्हापासूनच हा चर्चेचा आणि वादाचा विषय झाला होता. आता थेट सुप्रीम कोर्टाने दिलेल्या या निर्णयाने भाजपला आणि विनोद तावडेंना धक्का मानला जात आहे. या निवडणुकीची नेमकी इनसाइड स्टोरी काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, चंदीगड महापालिकेत एकूण पस्तीस नगरसेवक आहेत आणि खासदार किरण खैर यांचेही मत आहे, असे एकूण छत्तीस मते आहेत. महापौर पदाच्या निवडणूक जिंकण्यासाठी एकोणवीस मतांची गरज होती. भाजपकडे चौदा नगरसेवक आणि एक खासदार अशी एकूण पंधरा मतं होती. तर आम आदमी पक्षाकडे तेरा तर काँग्रेसकडे सात नगरसेवक आहेत. अकाली दलाच्या एका नगरसेवकानेही भाजपाला पाठिंबा दिला. आम आदमी पार्टी आणि काँग्रेसने मिळून कुलदीप कुमार यांना उमेदवार बनवलं होतं, तर मनोज सोनकर हे भाजपचे उमेदवार होते. कुलदीप कुमार यांना वीस तर मनोज सोनकर यांना सोळा मतं मिळाली होती. मात्र रिटर्निंग ऑफिसर अनिल मसिह यांनी कुलदीप कुमार यांना मिळालेल्या वीस मतांपैकी आठ मतं ही अवैध ठरवली. अशा प्रकारे कुलदीप कुमार यांना बारा तर मनोज सोनकर यांना सोळा मतं मिळाल्याने जाहीर करण्यात आले होते. त्यामुळे भाजपचे सोनकर विजयी झाल्याचं घोषित केलं. त्याचा जल्लोष देखील तेव्हा झाला आणि संपूर्ण देशभरामध्ये ही बातमी पसरली होती की आठ मतं बाद झाल्यामुळं भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला. मात्र निवडणूक प्रक्रिया आणि मतमोजणी या सगळ्याचं C C T V footage दुसऱ्या दिवशी समोर आलं आणि यामुळे सगळा गदारोळ उडाला होता. त्यानंतर आम आदमी पक्षाने तत्काळ या प्रकरणी सुप्रीम कोर्टात धाव घेतली, ज्यानंतर कोर्टाने संपूर्ण प्रकारची तपासणी केली, संपूर्ण प्रकरण तपासलं. अगदी कमी वेळेत निर्णय घेत आम आदमी पक्षाला मोठा दिलासा दिला. सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी ऐतिहासिक निकाल देत आम आदमी पक्षाचे उमेदवार कुलदीप कुमार यांना विजयी घोषित केलं. अशा डावपेचांनी लोकशाही प्रक्रिया नष्ट होणार नाही याची काळजी घेण्यास न्यायालय बांधील आहे, असं न्यायालयाने हा निकाल देत असताना स्वतः म्हटलं आहे. हे न्यायालय न्याय देण्यास बांधील आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करणे योग्य नाही असं न्यायालयाने म्हटलं आहे. मात्र पीठासीन अधिकारीच चुकीच्या कामात दोषी आहे असंही कोर्टाने यावेळी म्हटलं आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय खंडपीठाने निवडणुकीत टाकलेल्या मतपत्रिकांची तपासणी केली आणि त्यात आठ मतपत्रिका वैध असल्याचं आढळलं आणि त्या आम आदमी पक्षाचे महापौर पदाचे उमेदवार कुलदीप कुमार यांच्या बाजूने टाकण्यात आल्या होत्या. मात्र मसीह यांनी या आठ मतपत्रिकांमध्ये जाणीवपूर्वक छेडछाड करून त्या अवैध असल्याचा निकाल दिला होता. सुप्रीम कोर्टाने सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या खंडपीठाने सांगितले की व्हिडिओ पाहिल्यानंतर रिटर्निंग ऑफिसर अनिल मसीह यांनी काही मतपत्रिकावर विशेष चिन्ह लावल्याचे स्पष्ट होते. आठही मते कुलदीप कुमार यांना देण्यात आले होते. मात्र रिटर्निंग ऑफिसरने मत अवैध ठरवण्यासाठी त्यात छेडछाड केली. त्याने स्पष्टपणे त्याच्या अधिकाराच्या पलीकडे कृती केली असल्याचं यावेळी कोर्टाने म्हटलंय. लोकशाही तत्वे आणि मूल्य बहाल करणे ही न्यायालयाची जबाबदारी आहे असं निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने यावेळी म्हटलंय. खंडपीठानं सांगितलंय की न्यायालयाने अनिल मसीह यांच्याविरोधात सी आर पी सीच्या कलम तीनशे चाळीस अन्वये न्यायालयासमोर खोटे विधान सादर केल्याबद्दल फौजदारी कारवाई सुरू केली आहे. सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौर निवडणुकीचे रिटर्निंग अधिकारी अनिल मसीह यांच्या विरोधात सी आर पी सी कलम तीनशे चाळीस अंतर्गत ही कारवाई केली आहे. त्यांना न्यायालयाच्या अवमानाची नोटीस देखील बजावण्यात आली असून त्यांचा जबाब मागवण्यात आला आहे. या प्रकरणी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात उत्तर दाखल करण्यासाठी अनिल मसीह यांना तीन आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. याआधी सोमवारी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने प्रशासन आणि रिटर्निंग ऑफिसर अनिल मसीह यांना फटकारलं होतं. ही लोकशाहीची थट्टा असल्याचं म्हटलं होतं. या निवडणुकीतील रिटर्निंग अधिकाऱ्यांच्या कृतीचा व्हिडिओ पाहून लोकशाहीची हत्या झाल्याचं स्पष्ट होतं. हे रिटर्निंग अधिकारी काय करत आहेत? देशात लोकशाहीची हत्या होऊ नये अशी आमची इच्छा आहे. आम्ही हे होऊ देणार नाही. अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालय डोळे झाकून बसणार नाही. महापौर आणि उपमहापौर निवडणुकीदरम्यान झालेल्या मतदान आणि मतमोजणीचा व्हिडिओ पाहून सर्वोच्च न्यायालयाने ही टिप्पणी या प्रकरणाबाबत केली होती, चिंता व्यक्त केली होती. पीठासीन अधिकारी म्हणून असले अनिल मसीह हे गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या चंदीगड युनिटचे प्रमुख सदस्य आहेत. त्रेपन्न वर्ष अनिल मसीह यांची दोन हजार अठरामध्ये चंदीगड जिल्ह्याच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या अध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आली होती. अनिल मसीह हे चंदीगड महापालिकेचे सदस्यही आहेत. ज्या नऊ जणांना मतदानाचा अधिकार देण्यात आला नाही त्या नऊ जणांमध्येच अनिल मसीह यांचा समावेश आहे. दोन हजार बावीसमध्ये अनिल मसीह आणि इतर आठ जणांना महापालिकेत नामांकन देण्यात आलं होतं. चर्च ऑफ नॉर्थ इंडियाने दोन हजार अठरामध्ये अनिल मसीह यांना एका समितीच्या बैठकीत अपमानास्पद भाषा वापरल्याबद्दल त्यांच्या सहभागावर बंदी देखील घालण्यात आली होती. सांगायचं झालं तर अनिल मसीह हे वेळोवेळी वादात सापडलेले अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांची वेळोवेळी चर्चा देखील झालेली आहे. वाद आणि अनिल मसीह यांचं समीकरण आतापर्यंत पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे याही प्रकरणात त्यांनी तेच केले आणि वादग्रस्त कृतीमुळे ते वादात अडकले आणि शेवटी न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने त्यांना फटकारलं आणि ह्या संपूर्ण घटनेला फटकारलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा गेम फेल गेला असल्याचं बोललं जातं. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? खरंच सुप्रीम कोर्टाने म्हटल्याप्रमाणे ही लोकशाहीची कितपत मोठी हत्या आहे? नक्की कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.